नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे घरकुल. लहान असताना आम्ही मुली घरकुल बनवायचो. त्यावेळेला आम्ही सोलापूरमध्ये होतो आणि सोलापूरमध्ये हे घरकुल घरकुल बनवायची पद्धत खूप होती. दिवाळीजवळ आली की तशी सगळीकडे घराची साफसफाई, रंगरंगोटी सुरू व्हायची, तशीच घरकुल बनवायची सुद्धा लगबग सुरू व्हायची. घरकुल म्हणजे साधारण दोन अडीच फुटाची उंचीची बांधलेली भिंत. पूर्वी घरापेक्षा अंगण हे मोठे असायचे आणि अंगणामध्ये तीन बाजूंनी अशी भिंत चढवून घ्यायची. एका बाजूला मूळ घराच्या भिंतीचा आधार हा असायचाच. मग छोटे छोटे दगड, विटा, माती रचून तयार केलेल्या भिंती म्हणजे घरकुल. त्यामध्ये छोट्या छोट्या लुटीपुटीच्या चुली आई तयार करून द्यायची. मग घराला जो कलर दिलेला आहे तोच कलर आमच्या घरकुलाला दिला जायचा. मात्र त्यावर आम्ही काव आणि पांढऱ्या रंगाने सुंदर अशी फुलं काढायचो, म्हणजे कलर द्यायचो, फुलांचा आकाराचा कलर द्यायचा. जमीन ही शेणानं सारवून घेतली असायची, कारण त्या काळामध्ये घराला सुद्धा फरशी नव्हती. घरसुद्धा हे शेणानं सारवलं जायचं. आणि मग आई घर सारवून झालं की अंगण सारवायची आणि अंगणाबरोबरच आमच्या घरकुलसुद्धा सारवून द्यायची. या कामामध्ये भाऊ मोठ्या हौसेनं त्यात भाग घ्यायचे. प्रत्येकीच्या दारात असं घरकुल असं हमखास असायचं. ज्यांच्या घरामध्ये मुलगी नसायची ती मुलं आम्हाला मदत करायला यायची. त्याची छोटीशी चूल असायची, हात दोन हात फळी असायची आणि खिळ्या ठोकून त्यावरती फळी ठेवली जायची. घरकुलामध्ये छोटी छोटी भांडी आम्ही मांडायचो. सोलापूरमध्ये संक्रांतीला मोठी यात्रा भरते, आजही भरते, तिला गड्ड्याची यात्रा असं म्हणतात. तर त्या काळामध्ये एवढी गर्दी काही नव्हती आणि मग त्या गड्ड्याच्या यात्रे यात्रेला आम्ही सगळेजण जायचो. संक्रांतीमध्ये मग बायका बांगड्या भरायच्या, साड्या खरेदी करायच्या, त्या ठिकाणी जसं काही संसारातल्या वस्तू खरेदी करायच्या. जशा मोठ्या बायकांची खरेदी चालायची तसेच एका बाजूला ही लहान लहान भांडी, छोटी छोटी भांड्याची दुकानं थाटलेली असायची.
आणि मग आम्ही मुली त्या दुकानामध्ये जाऊन छोटे छोटे संसारातले मग छोटा स्टोव असेल, पातेलं असेल, झाकण्या असतील, पळ्या असतील, चमचे असतील, जे काही संसारातलं आहे ते सगळं मोठ्याच्या माणसाच्या संसारातलं ह्या छोट्या खेळण्यामध्ये असायचं. पाणी तापवायचा बंब म्हणा, तर हे सगळं मग आम्ही घ्यायचो. मला ही आईनं हा सगळा संसार घेऊन दिलेला होता. आणि मग प्रत्येक मुलीमध्ये मुलीकडे ही भांडी कुंडी असायची आणि सगळ्याजणी मग आम्ही त्या गड्ड्याच्या यात्रेतून आणलेल्या भातुकलीच्या खेळातली सगळी भांडी एका फळीवर मांडायची. आणि मग कधी कधी त्याला आधार नसायचा, फळ्या पडायच्या आणि म्हणून खालीच जमिनीमध्ये दोन खुंट्या भक्कम रोवायच्या, त्याच्यावर चांगली फळी ठेवायची आणि त्याच्यावर मग छोटं घंगाळ असायचं, पाणी तापवण्याचा छोटा बंब असायचा, ताट, वाट्या, चिमटा असे सगळे संसारातील पदार्थ आम्ही त्याच्यावर मांडायचो आणि मोठ्या कौतुकानं ते आम्ही बघत असायचो. या या ठिकाणी मात्र की ज्या गोष्टी ज्या गोष्टी आम्हाला सहसा लवकर मिळायच्या किंवा मागितल्या की मिळायच्या, पण काही मुली अशा होत्या, एक दोन तीन पालक आमच्या शेजारी अतिशय गरीब होते आणि त्यामुळं आम्ही प्रत्येक मैत्रिणींना एक एक वस्तू आमच्यातली, ताट असेल, चमचा असेल, त्या मुलींना देऊन त्यांचंसुद्धा घरकुल सजवायचो. आणि हे सजवत असताना आम घरातील भाऊ असेल, वडील असेल, त्यांनाही आनंद वाटायचा. मग संध्याकाळच्या वेळेला जसं आकाशकंदील लावायचा, आकाशकंदील साधेच होते त्या काळामध्ये, लाल आणि हिरवा असं बेगडानं रंगवलेले असायचे. आणि तसाच छोटासुद्धा आकाशकंदील हे मुलं आम्हाला तयार करून आमच्या घरकुलाखाली देत असत आणि ते पाहत असताना आमचा आनंद फार ओसंडून व्हायचा. आता पहिल्या पाणी असतं त्यावेळेला आईने दिलेले पदार्थ, तर आई काय करायची, प्रत्येकीच्या आयाच घरकुलासाठी म्हणून असे छोटे छोटे लाडू म्हणा, करंज्या म्हणा, शंकरपाळ्या म्हणा असे द्यायचे आणि ते आमचे छोटे डबे भरून आम्हाला फराळ दिला जायचा. आम्ही सात आठ मुली होतो आणि ते सात आठ जणी एकमेकीचं घरकुल पाहायला यायच्या. सकाळी सकाळची वेळ जेव्हा पहिलं पाणी असायचं, सकाळची वेळ अंग आईनं अंगण मस्तपैकी सारवून काढलेलं असायचं, आमचंही घरकुल सारवून द्यायची आणि मग छानपैकी त्याच्यावर अशी पांढरी रांगोळी काढायची. त्या काळी मला नाही आठवत एवढं, पण कलरच्या रांगोळी बहुतेक नसाव्यात असं वाटतं, कारण मी त्या कुंकू आणि हळद मिसळून ते रंग तयार करायचो आणि छोटे छोटे टिपके म्हणा किंवा त्याच्या रंगभरणीचं काम करायचो.
तर असं साध्यामध्ये पण मोठा आनंद आम्ही शोधत होतो. मग दिवाळीच्या फराळाला एकमेकीकडं जायचं, छोट्या छोट्या प्लेटमधून ते खाणं, ते गमती मजा खूप तर असायचीच, पण त्याचबरोबर नवीन कपड्यांचा मात्र भारी सोस असायचा. परकर आणि पोलकं असायचं, दोन वेण्या घातलेल्या, प्रत्येकीला नवीन रिबन असायच्या, हातामध्ये गोट असायचे नवीन, बायकासुद्धा बांगड्या वगैरे भरलेल्या असायच्या आणि अतिशय मस्त देखण्या सगळ्याजणी दिसायच्या. गळ्यामध्ये वेगळ्या वेगळ्या मोत्यांच्या माळा असायच्या, कानात डूल असायचे आणि एकमेकींच्या कपड्याचं कौतुक करायचं, घरी जायचं, घरकुलामध्ये जायचं, तिथं छोटे छोटे पदार्थ ठेवलेले छोटे छोटे वाट्यातून ते खायचं. एक मनस्वी आनंद आम्ही लुटत होतो आणि ह्या आनंदामध्ये आमचे पालकही आम्हाला सहभागी व्हायचे. त्याच काळामध्ये दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आनंद निर्माण करणारा तर रायंदन. जे लोक असे दारावर मागायला यायचे, भिक्षा मागायला यायचे, त्याच्यामध्ये खूप जण असायचे, पण मला हा रायंदन फार आवडायचा. त्याचं कारण असं की हा रायंदन वेगवेगळी गाणी म्हणायचा आणि ह्या मजेशीर गाण्यामुळं आम्हाला एक मनोरंजन व्हायचं. त्या काळामध्ये मनोरंजनाचं का साधनच होती, म्हणजे दारावर रायंदण आला असेल किंवा एखादा पोतराज आला असेल, तर अशी माणसं भिक्षा मागण्यासाठी दारावर यायची आणि मनोरंजनही करायची. तर हा रायंदण म्हणजे आल्यानंतर तो भिक्षा मागायचा आणि भिक्षा मागायच्या अगोदर गाणी म्हणायचा आणि स्वतःभोवतीच चकरा मारायचा आणि तो म्हणायचा की बाजीराव नाना आता बाजीराव नाना, तुंबडी वर देना आता तुंबडी वर देना. तर तुंबडी काय मला कळायचं नाही, पण त्याचं माप होतं ते भरून द्या असं तो म्हणायचं. आणि त्याला जोडून दुसरं म्हणायचं, बाजीराव नाना हो बाजीराव नाना, तुंबडी भर देना आता तुंबडी भर देना. आणि बायकांकडून म्हणायचा की मावशी लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, सखूबाई राधाबाई पारूबाई लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लेकरं बांधा खुटीला आणि कुत्रं घ्या काकला, लेकरं बांधा खुटीला आणि कुत्रं घ्या काकला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. अशी मजेशीर गाणी गायचा. बायका तोंडाला पदर लावू लावू हसायच्या. तर काळाच्या ओघामध्ये हे रायंदणसुद्धा थोडेसे लुप्त झाल्यासारखे वाटतं, जवळजवळ दिसतच नाहीत. त्यानंतर दुसरा एक असायचा वासुदेव, आजही आपल्याकडे असतो. वासुदेव असेल, पिंगळा असेल, रा रायंदन असेल, पोतराज असेल, तर हे लोक ह्या आमच्या आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी आलेले असायचे. पोटाची खळगी भरण्यासाठी सुद्धा जसं पोतराज आपण धरला तर पोतराज हा भिक्षा मागण्यासाठी लांब सडक त्याच्याकडे चाबूक असतो आणि अंगावर असे फटकारे मारून घेत असतो की पोटामध्ये काळजामध्ये चर्र झाल्याशिवाय राहत नाही. उघडं बंब अंग, कमरेला ते दो बांधलेलं द दोरी आणि त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची कलरची ब्लाऊज पिसासारखी कपडे लटकवलेली, हातामध्ये एवढा मोठा सोटा, क डोक्याला केस आणि ते केस बांधलेले कपाळावर मोठ्या कुंकवाचे पट्टे ओढलेले आणि उघडा बंब असा जेव्हा हवेत एक चाबूक जमिनीवर फटकन मारायचा आणि अंगावर मारून घ्यायचा तेव्हा काळजाचा थरकाप उठायचा. असं वाटायचं की नको बाबा, हे असं काय करू नको. आणि तो सुद्धा त्या ठिकाणी देवीचा गाडा घेऊन यायचा आणि मग ते भिक्षा मागायचा. त्यावेळेला बायकाही त्याला घरातले जे पदार्थ असतील हे मोठ्या आनंदानं त्याच्या झोळीमध्ये द्यायचं. त्याचप्रमाणे दुसरा एक माणूस, तो पण आता लुप्त होत चाललेला आहे, तर पोपटावर भविष्य सांगणारा. तर भविष्य सांगणारा भविष्य पांढरं शुभ्र धोतर असायचं, शर्ट असायचा, पाट आणि गमजा टाकलेला असायचा, हातामध्ये एक पिंजरा असायचा आणि त्या पिंजऱ्यामध्ये एक पोपट असायचा. ह्या पोपटालाही त्यांनी ट्रेन केलेलं असायचं, ट्रेनिंग दिलेलं असायचं आणि भविष्य सांगणार म्हणून तो दारात यायचा. त्यावेळची लोकं थोडीशी भाबडी होती, विश्वास ठेवणार होती, साध्या साध्या गोष्टीवर विश्वास ठेवणार होती. आणि ह्या भविष्य सांगणार मला आठवतं की आमच्या इथल्या एक आजी नेहमी जेव्हा पोपट यायचा तेव्हा तो त्याला बोलवायच्या आणि भविष्य सांग म्हणायच्या. आणि मग त्याला मस्तपैकी सतरंजी अंतरायला द्यायची आणि तो त्या सतरंजीवर बसायचा. मग तो पोपटाचा पिंजरा ठेवायचा आणि मग त्या आजीला सांगायचं, काहीतरी त्या नाव विचारायचं, गाव विचारायचं आणि मग त्याशी पाण्याचे पत्ते जे असते त्याचे पसरून ठेवायचे. एक एक एकत्र गठ्ठा ठेवला ना, असा हात पसरला त्यानं, हात फिरवलं की सगळी पानं अतिशय सफाईदारपणे विलग व्हायची. आणि मग तो पोपट यायचा आणि एक पान उचलून बाजूला टाकायचा. मग त्यानं ते घ्यायचं, ते वाचायचं आणि त्यातलं भविष्य त्या आजीला सांगायचं. त्याच्याभोवती आम्ही मुलं सगळी कोंडाळी करून असायचो, आमच्याबरोबर मोठी माणसंही असायची गंमत बघायला, कारण विश्वास ठेवणारी माणसं होती. आणि मग ते एकदा वाचून झालं की परत तो पान मिक्स करायचा, तो कॅट पाण्याचं पत्त काय कॅट मिक्स करायचा आणि नंतर पुन्हा तो पिसायचा आणि पुन्हा असा गठ्ठा ठेवून पुन्हा हात फिरवून सफाईदारपणे तो पसरायचा आणि पुन्हा ते असं तीन वेळा तो करायचा. पण तिन्ही वेळेला तो पोपट एकच पान काढायचा आणि त्यामुळं सगळ्यांचा विश्वास बसायचा. आणि मग त्या आजी त्याला त्या काळामध्ये पाच रुपये किंवा सव्वा पाच रुपये दक्षिणा द्यायच्या. तर अशा पद्धतीनं दिवाळीच्या काळा दिवाळीच्या सणामध्ये जे असे मागायला येणारे लोक होते हे येत राहायचे. एक आपणही समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो म्हणून त्यावेळेला प्रत्येक घरातून कुणीही म्हणायचं पुढं जा असं कुणीही म्हणायचं नाही. जे काय असेल घरामध्ये मग पसाभर धान्य का असेना ते आणायचं. ह्या बगांडीवाल्याला तर ह्या बायका सुपामध्ये धान्य असायचं, हळदी कुंकू असायचं आणि मोठ्या भक्तिभावाने त्याला हळदी कुंकू लाव, त्या मरियाला हळदी कुंकू वा आणि सुपातलं धान्य त्याच्यामध्ये टाकायचं. पोतराजाची ही तीच अवस्था, अजूनही पोतराज वगैरे आपल्याला दिसतात.
पण त्याचं प्रमाण आता अत्यल्प आहे, शहरामध्ये तर कमी झालेलं आहे. तर अशा ह्या घरकुलाच्या आठवणी. म्हणजे सांगायचा मुद्दा असं की आत्ता शासनाने जी घरकुल योजना काढलेली आहे आणि ती घरकुल योजना ही आत्ता जरी काढली असली तरी आमच्या लहानपणी हे आमच्या मनातलं घरकुल अजूनही मा-, माझ्या मनामध्ये घर करून आहे. धन्यवाद. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.